सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
द्राक्षबागेवर अज्ञात व्यक्तीचा घाव, 130 झाडे खोडातून छाटून टाकली. वाळुवाट पलूस येथील अजिंक्य अशोक पाटील या शेतकऱ्याच्या तयार द्राक्षबागेवर अज्ञात व्यक्तीने घाव घालत नुकसान केल्याची बाब उघडकीस आली आहे. यामुळे हातातोंडाला आलेली द्राक्षबाग उद्ध्वस्त करण्यात आली आहे. अजिंक्य आणि चुलते मधुकर श्रीपती पाटील यांची बाग वाट्याने केली. त्यामध्ये अजिंक्य व त्यांचे वडील अशोक पाटील यांनी 2 वर्षापूर्वी 1.5 एकरात काळ्या वाणाच्या द्राक्षबागेची लागवड केली होती. मोठ्या कष्टाने या द्राक्षबागेतील अँगल, ठिबकतार, बांबू यासह इतर उभारणी मशागतीसाठी कर्जही घेतले होते. द्राक्षबागेची मशागत करून द्राक्षबागेवर विविध रोगप्रतिकारक औषधे, खते, नत्र देऊन लागवडीनंतरचे पहिलेच पीक येणार होते. या द्राक्षबागेतील सुमारे 130 झाडे ही खोडातून छाटून टाकल्याची बाब बुधवारी सकाळी 11 वाजता निदर्शनास आली. द्राक्षबागेत नियमित मशागतीला जाणाऱ्या पाटील कुटुंबाला द्राक्षघड सुकलेले दिसले. त्यावेळी बारकाईने पाहणी केल्यावर द्राक्षबागेच्या खोडावर घाव घातल्याचे दिसून आले. अनपेक्षितरित्या घडलेल्या या विघातक घटनेमुळे पाटील परिवारावर मोठे संकट कोसळले आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पलूस पोलीस करीत आहे.
माझे नाव अशोक श्रीपती पाटील, राहणार पलूस, जिल्हा सांगली. माझ्या बागेत जे मंगळवारी संध्याकाळी ज्या अज्ञात व्यक्तीनं नुकसान केलं आहे ते न भरून निघणार नुकसान झालेलं आहे आणि सर्वसाधारणपणे 75 ते 80 हजाराचं नुकसान झालं आहे. आणि त्या ग्रस्तानं माहीत असलेल्या ग्रस्तानंच असं केलेलं आहे की जेणेकरून ते कलम कुठं आहे त्या ठिकाणी छाटलेलं आहे आणि त्यामुळं मला हे छाटलेली बाग आता किमान 2 वर्षे तरी वर येत नाही आणि तेवढं मोठं माझं नुकसान झालेलं आहे. आणि असाच प्रकार आमच्या मोटरपेटीमध्ये लाईटचा केबल तोडण्याचा प्रकार केला की जेणेकरून त्या मालकाला शॉक बसावा आणि त्याचं ते अपघाती मृत्यू व्हावा अशा पद्धतीनेही काम केलं आहे. पण ही अज्ञात व्यक्ती कोण आहे हे पलूस पोलीस स्टेशनला आम्ही हे काल कंप्लेंट दिली आहे की बाबा अज्ञात व्यक्ती कोण आहे आणि असा प्रकार कोण करतो याबाबत तुम्ही गांभीर्यानं चौकशी करून त्याला लवकर लवकर पकडण्यात यावं एवढीच विनंती मी प्रशासनाला करतो.
तुमच्या लक्षात आला?
हा प्रकार सर्वसाधारणपणे मंगळवारी संध्याकाळी घडलेला आहे. मंगळवारी संध्याकाळी सुद्धा आम्ही या बागेमध्ये साधारणपणे रात्री 8:30-8:15पर्यंत होतोच, त्यावेळेला काही नव्हतं इथं. आणि ज्यावेळेला आम्ही बुधवारी सकाळी आलो 10च्या दरम्यान आणि आमच्या लक्षात आलं की हे असा असा प्रकार घडलेला आहे आणि रात्री झालेला आहे, त्यावेळेला आम्हाला समजलं की बाबा आपल्या बागेचं नुकसान केलेलं आहे.